आम्ही देवगडला जाऊन बसलो, आमचे पूर्वज जाऊन, म्हणून आम्ही त्या पूर्वजांचे आभार मानतो का त्या पूर्वजांमुळे आम्ही आज आम्ही राहिलो आहेत, हिंदू म्हणून राहिलो आहेत.
आमच्या पूर्वजांनी आमच्या पाठीशी उभं राहा.
हा, आणि आमच्या पाठीशी राहिले आहेत. अभिमान आहे आम्हाला आमच्या पूर्वजांचा, म्हणून आम्ही राहिलो आज.
बरोबर. त्याचे पूर्वज सुद्धा हिंदू,
हे बघा, इथे लँड डोनेट केल्यावर सांगितलं आहे, आमचीच जागा आम्हालाच लँड डोनेट केल्यावर सांगितलं आहे आम्हाला.
<laughs>
हां, त्याचे पूर्वज हिंदूच असणार ना, आणि ते मूळ कुठून आले आहेत, सगळे इकडचेच होते.
त्याचे पूर्वज हिंदूच होते.
ब्याऐंशी.
ते बाटले गेले. दीपमाळ एकच आहे म्हणून म्हणतो.
दीपमाळ एकच, ती देवस्थानाची म्हणून एकच केली, पाच वेगळे वेगळे नाही.
हां, बरोबर. हां, मग ते तेच म्हणजे कारण काय एकच दाखवतं म्हणून नाही बरोबर.
आता आता तो खापरो आहे ना, तो गोलतकर आहे.
बरोबर बरोबर हां.
त्याने आपला प्राण दिला पण मूर्तीला हात लावू दिला नाही त्या लोकांना.
मूर्ती लावली. हां, बरोबर. हां.
पहिला म्हणजे त्यांनी जे हिंदू मंदिरांचा नासधूस केला, हिंदू मंदिरातल्या देव देवतांची विटंबना केली आणि कहर म्हणजे पोर्तुगीजांनी हिंदूंचं धर्मांतर करण्यास सुरुवात केली. काही हिंदूंना त्याने फोर्सिबली हा धर्मांतर केलं, काही लोकांना त्याने लाचलुचपत देऊन केलं. काही लोक धर्माचं रक्षण करण्यासाठी आपली इकडची संपत्ती, घरदारं सगळं सोडून पलायन केलं.
जय शिवराय, मी मिलिंद खोत, जरा हटके यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे गोव्याला. मी माझ्या आता बागमळा गावी आलो आहे, देवगड तालुक्यातील. असं म्हणतात की आमचं आडनाव पहिलं गोलतकर होतं. खोत हे आम्हाला खोतकी मिळा मिळालं आहे. आमचे पूर्वज तीन बंधू होते, ते गोव्यातून आले होते. गोव्यात गोव्यातले जे पादरी होते, पोर्तुगीज पादरी, त्यांनी बराच अत्याचार केला होता, धर्म पाठवत होते. आपला धर्म टिकवण्यासाठी ते देवगडला आले. आम्हाला अभिमान आहे त्यांचा की आज त्यांच्यामुळे आमचा आज धर्म वाचला आहे. खरंच त्या पूर्वजांना स्मरण करून आम्ही आमचा आज कुलदैवत शोधायला जाणार आहोत. आम्हाला तिथे गोलतकर भेटणार आहेत, त्यांच्या थ्रू आम्ही आमचा इतिहास जाणून घेणार आहोत, आमचे कुलदैवत जाणून घेणार आहोत. तर चला तर आमचा इतिहास, तर चला तर पाहूया हा प्रवास.
कसा कसा होतो?
तर चला तर पाहूया हा आमचा खोतांचा म्हणजेच गोलतकरांचा प्रवास कसा होता, इथे आला होता, त्यामागील इतिहास थोडं जाणून घेऊया.
तू मर्याद गांगवा.
हो.
आज जे कोण मूळ पुरुष ज्या स्थळातून इले जे पूर्वज म्हणजे या ठिकाणी जी काय घरमटी उभी केल्याने हा तर ती आज जे काही पुरुषिले त्यांच्या शोधात आम्ही जातो, तर त्या ठिकाणी तू पाठीशी उभं राहू महाराजा
बाबा त्यांच्याकडे जातो. हो. हो मूळ पुरुष बाबा जातो हो खंय ते आपली चूक बी खंय बाबा आपली माफ कर चुकलेलं मागीर कारण काय आम्ही आमकां खंयच्या देवाकडे जातलो काय करतो ह्या आमकां काय कळणार नाही.
आणि तो आमका मार्ग दाखव.
तो आपलो मार्ग दाखवण्याकडे यो बाबा या बाबा तुका भरलेला कॉल ठेवलेला असा मान्य करून घे आणि आपला असलेल्या
चला चाललो आता गोव्याला. आमचे पूर्वज गोव्यावरून आले होते. आता आमचं आडनाव खोत आहे. खोतकीमुळे आम्हाला खोत आडनाव लाभले. पूर्वीचे आमचे आडनाव गोलतकर होते असे पूर्वज सांगत.
पुरीच हा
नंतर हे गाव तुटले देवांच्या
कासारटाका महापुरुष, कासारटाका देवस्थान. जवळपास दोनशे तीनशे वर्ष झाले असतील. या दोनशे तीनशे वर्षानंतर आज आम्ही गोव्यातील गोलतकर जे पणजीत राहतात त्यांच्याकडून आमचा इतिहास आणि आमचा कुलदैवत जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. हॅलो, आता म्हापसाच आहे, आलोय. हां, आता कुठे येऊ पणजीत? कला अकादमीच्या इथून लेफ्ट मारू. मी ते सगळं
पाटी अरे ना ती हो
कसलं रात्रीचं वाटतं.
कुठे येते बघ.
हे बघ,
तुझा मोठो आहे
होय
मोठी जहाजा लागतात ना ह्याच्या.
ओळख करून देते. हे आमचे काका आबा, काका आबा म्हणून आहेत आणि भाई काका, हे सगळे आमचे खोतच आहेत सगळे आम्ही.
हा हा झालं, तुमचे म्हणजे आमचे पण झाले.
हे आहे बघ, हा रोहन म्हणून. हो.
चला तू बाटायचा शिक्षणच नाही ना.
हिंदूंचे बळजबरीने धर्मांतरण घडवून आणले. हिंदूंचे शेकडो मंदिरं उद्ध्वस्त केली. धर्मांतर बाटवणे मोठ्या प्रमाणात चालू होते. पोर्तुगालच्या जुलमी राजवटीच्या भीतीपोटी धर्मांतर करून अनेकांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला. स्थानिक हिंदूंनी जरी ख्रिस्ती धर्म स्वीकारला तरी त्यातील बरेच ख्रिस्ती धर्मानुसार आचरण करत नव्हते. ते पूर्वीच्याच हिंदू परंपरा रीती रीतिरिवाज याच्यावर आचर आचरण करायचे. अनेकांनी आपला धर्म वाचवण्यासाठी पलायन केले. त्यात आमचे गोलतकर.
तर असं स्पेसिफिक असं बंगला
ही गोलतीवाडी.
हम्म. ते टाकूनच सगळे पळाले ना त्याच्या.
वरती पण एक देऊळ आहे,
ख्रिश्चनांनी जागा दिलेली आहे.
शक्तिविनायक देवस्थान, दिवाळी, Goa.
दाखव ते लिहिलेलं.
हां,
ख्रिश्चन ख्रिश्चनांनी जागा दिली आहे मंदिर बांधण्यासाठी.
ते मूळचे हांगासरलेच पूर्वज त्यांचे, तांकां खबरच आसलें म्हणून हांव तांकां घेवन येयला. हय.
मारुती मंदिर एक
कुठं तरी ते नवीन बांधलंय त्यांनी, मी कधी पोचलो नाही.
नाही. हा जो खालचा परिसर आहे तो गोलतीवाडा, ज्यामुळे गोलतकर नाव असं पडलं.
पूर्वी नव्हतं, हल्लीच बांधलंय.
आमचं पूर्वीचं नाव गोलतकर असं बोलतात, तर हा गोलतीवाडा परिसर. आता इथे कोणीही गोलतकर नाही आहेत ना, कोणी गोलतकर नाही आता इथे राहायला.
नाही नाही,
सर्व काबीज केलं.
हो,
पूर्वी वरती होतं.
वरती होतं पूर्वी देवस्थान. पूर्वी आम आपलं आमचं देवस्थान इथे वरती होतं, तिथे होतं.
तिथे आता चर्च बांधलं.
असं देऊळ आहे.
कॅरीमध्ये पाणी
क्षेत्रपाल.
हे जागा मध्ये कसं
इथे आमचं मूळ देवस्थान होतं, ते आता इथे तो त्याचा ध्वस हे करून पोर्तुगीज साम्राज्यात प पादरी लोकांनी ते तोडलं मंदिर, तिथे चर्च बांधलं. आता आमचं देवस्थानाचं इथे गणपतीचं मंदिर आहे.
त्यांना त्रास होतो.
खाली त्यांना त्रास होत होता म्हणून खाली गणपतीचं मंदिर दिलं, स्थापन केलं. आणि मूळ आमचं जे खापर रवळनाथ वगैरे ते दुसरीकडे गेले घेऊन. बराच अत्याचार केला होता, त्याच्यामुळे बरेच जण क- कुठे कुठे गेले. तर आम्ही देवगडला जाऊन बसलो, आमचे पूर्वज जाऊन. म्हणून आम्ही त्या पूर्वजांचे आभार मानतो, का त्या पूर्वजांमुळे आम्ही आज आम्ही राहिलो आहेत, हिंदू म्हणून राहिलो आहेत.
बरोबर
आमच्या पूर्वजांनी आमच्या पाठीशी उभं राहा.
हा, आणि आमच्या पाठीशी राहिले आहेत.
नाही,
अभिमान आहे आम्हाला आमच्या पूर्वजांचा, म्हणून आम्ही राहिलो आज.
बरोबर.
बरोबर ना दीपू?
बरोबर.
हा,
त्याचे पूर्वज सुद्धा मूळ हिंदू,
हे बघा इथे लँड डोनेट केल्यावर सांगितलं आहे. आमचीच जागा आम्हालाच लँड डोनेट केल्यावर सांगितलं आहे आम्हाला. हा, त्याचे पूर्वज हिंदूच असणार ना, आणि ते मूळ कुठून आले आहेत, सगळे इकडचेच होते.
त्याचे पूर्वज हिंदूच होते.
ब्याऐंशी.
ते बाटले गेले.
हां, बाटले गेले सर्व. कोकण रेल्वेचा ब्रिज आहे तो बघा समोर
जर पुरातन होतं ना ते शिवाजी महाराजांनी
आता आम्ही नार्वे बेटावर आलोय. नार्वे नार्वे या गावात ही खालून रेल्वे लाईन चालू आहे.
इलेक्ट्रिक चालला त्यांचा. हो,
गेली मागे आता आता आपण गणपतीच्या मंदिराच्या इथे बघितलं होतं दिवाडे बेटावर, तिथे खापर रवळनाथ आणि देव होता, ते इकडे आणलं. हे बघा इथे देवस्थान आहे खापर रवळनाथ, इथे आणलं.
हा हा.
चला हां बोला.
दिवाळीला जे बाटाबाटीच्या वेळेला सगळे देव हलवले मूर्त्या, त्यातली एक अगोदर इकडे आली रवळनाथ.
हां हां
मग आम्ही हे पुनर्बांधणी जेव्हा केली त्यावेळेला भूमिका, गणपती, भूतनाथ सगळे तिथं स्थापन केले, कुलपुरुषसुद्धा
अच्छा, सर्व देवांची इथे स्थापना केली.
इथे स्थापना केली.
गोव्यात पूर्वी सगळे हिंदूच होते. पोर्तुगीज आले आणि ख्रिश्चन बनले. बळजबरीने त्यांचं धर्मांतरण झालं. आजही अनेक ख्रिश्चन परिवार त्यांच्या घरात हिंदू देवता रीतिरिवाज पाळले जाते. अनेकजण आपल्या देवळात परंपरेनुसार पाया पडायला येतात. आजही ह्या अशा देवळात आपले परंपरा रीतिरिवाज पाळत पाया पडायला येतात, दर्शन घ्यायला येतात. अजूनही काही जणांनी पुढे येऊन पूर्ण धर्म स्वीकारला नाही. आदिशंकराचार्यांनी सनातन बनवण्यासाठी घंटा वाजवली. ज्यांनी घंटा ऐकली ते सनातनी झाले. माझंही आजही त्या ज्यांना हिंदू धर्मात परतायचं असेल त्यांना हिंदू देवळातली घंट्याचा आवाज नक्कीच ऐकू आला असेल आणि ते सनातनी झाले आहेत. तर त्यांनी पुनश्च आपला धर्म, हिंदू धर्म, आपला जो सनातन धर्म आहे त्याचा स्वीकार करावा. खापरो रवळनाथ
नाही हे ते.
बोला.
देव मूर्तीच्या डाव्या बाजूला खापरो याची मूर्ती आहे.
हां,
त्याने आपला प्राण देऊन देव देव देवाची मूर्ती बाटवायला दिली नाही आणि त्यामुळे देवाने त्याला अभय दिलं, तू नेहमी आपल्या पायाकडे असेल तुझी मूर्ती रूपाने, आणि म्हणून ते खापरो रवळनाथ असं म्हणतात.
अच्छा, ती बाजूला आहे ती खापरो मूर्ती आहे आणि ही रवळनाथ.
हां,
त्याने प्राण देऊन ही मूर्ती वाचवली म्हणून खापरो, पायाजवळ स्थान दिले खापरो, म्हणून खापरो रवळनाथ अढळ स्थान.
त्याला अढळ स्थान दिलं देवाने. गणपतीची मूर्ती जिथं आधीस्थानी मूळ स्थानी होती ना तशीच मूर्ती आहे.
हां, जे मूळ पूर्वी तिकडे नाव दिवा हां दिवाडे तशीच मूर्ती स्थापन केली तुम्ही इथे.
पूर्वी तिकडे होती तशी मूर्ती आहे. दिवाळीला अशी नाही आहे, दिवाळीला त्यांनी वेगळी केली, पण मूळ मूर्ती आहे ना ती तिकडे खांडोळा म्हणून गाव आहे तिथं आहे.
हां, वेगळी केली आहे. अच्छा, खांडोळा गावात आहे तशीच मूर्ती आहे.
हां, आणि त्याच्यात ते बाटाबाटीच्या वेळेला त्याचा एक हात तुटला, पण आम्ही
हां, ही बघा भूमिका देवी.
हां,
ही मूळ कुठे आता भूमिका देवी?
भूमिका इथून दिवाळीहून काही लोक घेऊन पारसेला गेले, कोरगावला गेली कोरगावला गेली पण ती मूळ मूर्ती रूपाने नाही आहे, ती कलश रूपाने आहे.
कोरगाव.
म्हणजे तिथे ती जिथं ठेवली होती तिथं वारूळ निर्माण झालं, तिचं नाव भूमिका त्यासाठी आहे, भूमिदेवी.
कलश हां. अच्छा, वार भूमिदेवी.
म्हणून तिने सांगितलं आपल्याला याच रूपात असू दे. आता त्या कलशाला आम्ही काय केलं, वरती मुखवटा आणि हात वगैरे सगळे अवयव दाखवले.
हां, वरती. अच्छा, मग ते मूळ कोरेगाव कुठे आलं?
कोरगाव संध्याकाळी तो जर असेल ना तर तिकडे जाऊया आपण भोजन झाल्यावर.
हां, अच्छा. मग गोलतकरांचा कुलदैवत रवळनाथ आणि भूमिका देवी पंचायतन, भूमिका कुलदेवी.
रवळनाथ आणि हे पंचायतन कुलदेवी भूमिका.
गावात खंयचे?
गावात ते पहिली स्थायी झाले देवगड, गोंयच्यान त्यांचे पूर्वज देवगड गेले.
बरंडी बरंडी
हय,
रमेश कोलते काय Devgad किंवा बंबई अशा तरेन तेंच्या वय विचारांचा बळी बाबळी घेवन तांकां तुमच्या पांय पांया कडेन येयल्ले आसा.
कोण गोलतकर
त्या प्रमाणे तुमी देवता पय प्रकट करून जगा म्हणजे
दाखव.
फळफळा फळफळा तो पय पयपालन जावंक जाय मागणी.
आमच्या गावच्या मर्यादेचं नाव गांगेश्वर.
त्याला काजूची फेणी लागते आणि म्हणजे तो आमच्यापैकीच
हां हां समजलं आमच्या हां.
हां,
काजूची फेणी आणि पाव रोटी
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
रोटी
ते मग ज्यावेळेला लोक येतात ते येतात इथं ठेवतात.
ठेवतात बरोबर.
हे त्याचं स्थान गेलं
हम्म, हम्म.
खापरो.
आहे. आणि हे पाच जी कुळं आहेत ना
हां,
देवस्थान, ते पाच कुळं जे आहेत म्हणजे गोलतकर, ढोबळे, ढवळे,
हां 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 समजले. हां हां.
नार्वेकर.
पाच कुळांचे.
इथे नार्वेकर लिहिले आहे. हा, इथे नार्वेकर एक आहे.
आता कोणती त्यांच्या नावा घातलेली असताना
धवंस पंचायत कुलपुरुष प्रसन्न ढवळे
जवळे
नाईक गोलतेकर म्हणजे गोलतकर आमचे. हे आमचे ह्या खापरो व्यवहार कुलपुरुष प्रस कुलपुरुष आमचो भूतनाथ खापरो रवळनाथ.
कुलपुरुष.
कोणी दीड शहाण्याने तर नंदी केलं, त्याचं वाहन दीपमाळ एकच, ती देवस्थानाची म्हणून एकच केली, पाच वेगळी वेगळी नाही.
दीपमाळ एकच आहे म्हणून म्हणतो. हां बरोबर. हां मग ते तेच म्हणजे कारण काय एकच दाखवतं म्हणून नाही बरोबर बरोबर बरोबर.
आता आता तो खापरो आहे ना, तो गोलतकर आहे.
हां
त्याने आपला प्राण दिला पण मूर्तीला हात लावू दिला नाही त्या लोकांना.
मूर्ती लावली. हां बरोबर. हां
मग जीव जायच्या वेळेला त्याने देवाने सांगितलं, तू नेहमी माझ्या पायाकडे असणार, तुझं स्थान तिथं आहे, तुला सोडणार
पाया बरोबर. हम्म.
त्यांना मग खापरो आडनाव कसं काय पडलं?
नाही.
खापरो नाव?
तो एकदम काळा कुट्ट होता,
काळा बिल बिल्लासारखा
हां
बिल्लासारखा होता, जबरदस्त
बिल्लासारखा.
हां हां त्यामुळे खापरो आडनाव पडलं.
जबरदस्त होता. त्याने सगळ्यांना कापलं, त्याने आपला जीव दिला पण मूर्तीला हात लावून दिला नाही.
तिला आम्ही काय काळ्या खापरो म्हणू काय मेला खापऱ्या असं असं मूर्तीला हात लावू दिला ना.
त्यांचं आडनाव.
असं देवस्थान, अशी अशी इमारत देवालयाची नार्वे गावात नाही आहे.
बरोबर. हम्म.
कोकण रेल्वे गेलेली आहे ती बघा, तिकडनं कोकण रेल्वे, ती बघा कोकण रेल्वे समोर. कौलसाठी फुलं हवी आहेत, कळिया कौल लावण्यासाठी. हा, दोन मिळालेत कळी.
मग फुला
आणि मध्ये मध्ये
कौल लावायचा आहे, त्यासाठी ही फुलं शोधायला इथे आलो होतो आम्ही.
म्हणजे फुलं हा मग ते जमात मग जमात हे काय याच्याकडे हे बघ
ह्या कळ्या पाहिजे होत्या, अशा याच्या कळ्या पाहिजे होत्या.
याच्याकडे हे
हे बघा,
तेरा आणि पाच अठरा झाले.
झाले झाले हो.
हे कळ्या पाहिजे होत्या अशा, त्यासाठी आम्ही आलो होतो.
हम्म.
आम्हाला बऱ्यापैकी मिळालेली आहेत.
मिळाले.
आता आम्ही चाललो आहे. आणि इकडे पुढे डिचोली आणि मयेगाव आहे. मयेगाव म्हणजे मयेकरांचा इथे कुलदैवत आहे. पुढे खाली मयेगाव, मयेगाव म्हणजे खाली मयेगाव आहे. मये मयेकरांचे कुलदैवत खाली आहे.
ते काढले आहे.
आता कौ खोत घराण्याचा,
खोत घराण्यांचा घराण्यांचा बो आपला बोर्ड कसा देवळाचा, खोत घराण्यांचा देऊळ.
हां देव
हां, खोत घराण्यांचा नाही, एकट्याचा नाही.
खोत घराण्याचा, हां तर खोत घराण्याचा इथे आता कौल प्रसाद घेत आहेत. खोत घराण्याचा कौल प्रसाद घेत आहेत. हे बघा, ते बघा लावतायत तिथे, कळी लावतायत तिथे प्रत्येक ठिकाणी. ती बघा कळी लावतायत.
आधी लांब पुरे होऊन आणि मग एक
हम्म.
पुरे लाव.
Devgad बसा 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 बस.
सर्पदोष तापवतात, त्यामुळे संतती होत नाही. सगळ्यात म्हणजे काय करायचं ते सांगतात.
गावचा हां चला उभे राहा. चला आला.
आता
प्रसाद आहे, प्रसाद आहे. हा रवळनाथ आहे ना.
एकदम मनीस बरो.
हां रुपेश तू ये तू ये.
ते पैशांवर पाहिजे.
खाली सोडू तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवार. नंतर नवचंडिका महापूजा आहे बुधवारी आहे तेरा चौदा आणि पंधराला खापरो रवळनाथ पंच वर्धापन दिन आहे. तर खापरो रवळनाथचा वर्धापन दिन पंधरा जानेवारी पंधरा फेब्रुवारीला आहे. तर ज्या कोणाला यायचं असेल तर खापरो रवळनाथ खापरो गणेश जयंती माघ शुक्ल चार मंगळवार तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवचंडिका खापरो रवळनाथ पंचषष्ठी. बोला.
जी गांगेश्वराची आज हुकुमाच्या मना मताने जो काय काय रवळनाथ ना रवळनाथ
रवळनाथ नार्वे गावात
नार्वेगाव गोव्या ना नार्वेगाव गोव्या या ठिकाणी जो काय कौलप्रसाद घेतला तो आज गांगेश्वराच्या मताने आणि या रवळनाथाच्या मताने आज ह्या त्या कौलप्रसादाची असलेल्या खोत भावकेक रखवाली झालेली आहे.
हां शांत. भूमिका देवी वेगळी, भाविका देवी वेगळी. कणकेश्वर कणकेश्वरी प्रसन्न.
होय, फक्त आपली जागा दाखवली, जागृत केलं नेमकं.
नार्वे अवधूत मंदिर. तर मंडळी, कुलदेवताचं आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे सप्तकोटेश्वर मंदिर तर दर्शन घ्यायला. सप्त
स्थापन केले.
शिवाजी महाराजांनी केल्यामुळे ते प्रसिद्ध आहे अख्ख्या भारतात.
आलो आहे आता, जवळच आहे म्हणून आलो आपण. मंदिर, सप्तकोटेश्वर मंदिर.
गोपाळ मोरजकर या देवस्थानाचा मॅनेजर आहे. यात मंदिरात संदर्भात माहिती म्हणजे हे मंदिर फार पुरातन आहे आणि हे मंदिर या ठिकाणी बांधण्यापूर्वी हे ब हे मंदिर दिवाडी म्हणून एक बेट आहे, इथून साधारणपणे आठ दहा किलोमीटरवर आहे. ते ओल्ड गोवाच्या बाजूला आहे. कदंबाच्या काळात कदंबा हे सप्तकोटेश्वर हे कदंबा घराण्याचं कुलदैवत होतं आणि ते ते राजा असल्यामुळे या देवाला, या देवस्थानाला राज्य राजवैभव मिळालं. पोर्तुगीजांचं मुख्य ध्येय गोव्यात येण्याचं होतं की एक बिझनेस आणि धर्माचा प्रसार. त्याने पंधराशे चौपन्न तीस वर्ष ते शांत राहिले आणि नंतर त्याने आपलं खरं स्वरूप दाखवायला सुरुवात केली. पहिला म्हणजे त्यांनी जे हिंदू मंदिरांचा नासधूस केला, हिंदू मंदिरातल्या देव देवतांची विटंबना केली आणि कह आणि कहर म्हणजे पोर्तुगीजांनी हिंदूंचं धर्मांतर करण्यास सुरुवात केली. काही हिंदूंना त्याने फोर्सिबली हा धर्मांतर केलं, काही लोकांना त्याने लाच लुचपत देऊन केलं. काही लोक धर्माचं रक्षण करण्यासाठी आपली इकडची संपत्ती, घरदारं सगळं सोडून पलायन केलं. काही तर लोक महाराष्ट्रात स्थायिक झाले, तर काही लोक तर कर्नाटकात स्थायिक झाले. महाराज ते लिंग इथं स्थापना केल्यानंतर काही वर्षानंतर शिवाजी महाराज डिचोलीला आले होते आणि शिवाजी महाराजांचा एक प्रण होता की प्रत्येक सोमवारी ते कुठेही असोत श्री महादेवाच्या मंदिरात जाऊन अभिषेक करायचा. मग त्यांनी विचारलं डिचोलीच्या लोकांना की या ठिकाणी श्री महादेवाचं तो मंदिर कुठं आहे, तर लोकांनी सांगितलं या ठिकाणी तर मंदिर नाही आहे, पण शिवलिंगाची स्थापना केलेली आहे अमुक अमुक ठिकाणी सप्तकोटी नार्व्याला. तर शिवाजी की महाराज आले इकडे, तिथं जाऊन त्याने अभिषेक तर केला आणि ते तर पुटपुटल्या. अभिषेक झाल्यानंतर ते पुटपुटले, देव तर भिजतो आहे, देवाला छप्पर पाहिजे. कारण त्या ठिकाणी दोन भिंती होत्या, एक एक तर अजूनही आहे, दुसरी भिंत आता तुटलेली आहे, त्या भिंतीवर छप्पर नव्हतं. मग तो महाराजांच्या लक्षात आलं याला छप्पर तर नाही आहे, म्हणजे तर पावसाळ्यात पाणीच पाणी होणार, देव भिजणार. म्हणून मग म्हटलं त्याने की देव भिजतोय, देवाला छप्पर पाहिजे. म्हणजेच ते महाराजांचा सांगण्याचा विषय असा होता की या ठिकाणी मंदिर झालं पाहिजे. आणि या ठिकाणी या मंदिरात आपल्याला तीनशे छप्पन वर्ष तर झाली, पण एक तर गोष्ट आम्हाला तर माहिती तर नव्हती, ती आम्हाला हे आम्ही ज्यांना जेव्हा नूतनीकरण केलं दोन हजार एकोणीसला आम्ही सुरू केली आणि गर्भकुडीच्या पाठीमागे काम तर करताना आम्हाला एक जिना सापडला, तो तो अजूनही आपण बघू शकता.
अजूनही पहिला.
आणि वर कमीत कमी वीस पंचवीस लोक आसनास्थ तर बसू शकेल. याचं कारण तर कदाचित असंच असू शकेल की तर महाराजांनी बातमी घेण्यासाठी किंवा गुप्त बैठकात घेण्यासाठी किंवा लपून राहण्यासाठी अशा प्रकारची जी सोय त्याच वेळेला त्या केली असणार.
हम्म.
तर सप्तकोटीश्वर, आता साताचा हे आहे, सात ऋषीमुनी, सात कोटी वर्ष तपश्चर्या आणि सात धातूचं हे लिंग आहे, म्हणून याला सप्तकोटी ईश्वर हे नाव दिलं.
अच्छा. अच्छा. सप्तकोटेश्वर.
Thank you.
धन्यवाद.
होती
अच्छा, म्हणजे हे पूर्ण सप्त का देवळाचं हे होतं सप्तकोटेश्वर.
हा नाही, मग या ठिकाणी छप्पर तर नव्हतं.
हां. अच्छा.
या चौकोनात शिवलिंगाची तर स्थापना केली होती येत, आणि याच्यात श्री भगवती देवीची स्थापना केली.
या ह्या इथे शिवलिंगाचं हां स्थापना होती.
भगवती तर म्हणजे श्री महादेवाची बायको.
ओके.
आणि तिथं हे जे आता आपण बघतो ना वरचं, की आतून तर सुद्धा इतकं तर सुंदर आहे, जितकं तर बाहेर आहे तितकं सुंदर आहे.
हां. हां. हां.
कुठेतरी आहोत.
हात कातरो हा बघा, पोर्तुगालींनी अनवती अत्याचार केले होते. म्हणजे दोन बाजूला दोन हात बांधून हात कापायचे इकडे. हजारो हजारो पूर्वजांनी या हात कातरो खांबाजवळ बलिदान दिले, आपला धर्म सोडला नाही. अशा या बलिदान देणाऱ्या माझ्या हिंदू पूर्वजांना माझे विनम्र अभिवादन.